अरे आता परातीने मास खावा नाहीतर ढिगभर मास खावा, फक्त तीनशे वीस रुपयात मास बी अनलिमिटेड आणि ती पण एकदम फ्रेश फ्रेश आणि गरमा गरम बाबो. आता एक किलो खा नाहीतर दहा किलो खा नाहीतर शंभर किलो खा, ती पण फक्त तीनशे वीस रुपयात. ह्या दोन दोस्तांना घेतलं आणि वांग वांग करत निघालो. हॉटेल मातोश्री आपल्या इंदापूरमध्ये बायपास संपला की पुण्याकडे जाताना एका मिनिटातच हाय हॉटेल मातोश्री. आता भाताला आणि रोटीला म्हणलं तुझं आणि माझं आज काय जमायचं नाही, आज माझं माशाबर जमलं या. <laughs> परमुद म्हणतोया माझं चिकन बर जमलं या आणि हे साहेब म्हणत्यातोय माझं खेकड्याबर जमलं या. आम्ही तिघांनी तीन वेगवेगळं आयटम पटावलं. आता माझ्या ताटात नुसत्या माशाच्या परातीच पालत्या व्हायच्या आणि परमुदने बी दोन चार पिलटा चिकनच्या हाणल्या की, आणि या साहेबाने दोन पिलटा खेकडं आणलं. अरे म्हणलं दहा पिलटा खाल्ल्या तरी तुला तीनशे वीसच द्यायच्यात आहे बाबा. अरे माझ्या बकासूर भावांनो, तुम्ही कधी जाणार आहे या ऑफरवर ताव हाणायला? आणि हो, आत्ताची रील तुमच्या मित्राला पाठवा, नाहीतर परत गावायची नाही लवकर. आणि असं भन्नाट स्पॉट तुमच्यासाठी आणतोय, फक्त फॉलो करा आणि लाईक करा.